Hello friends, welcome to our YouTube channel Study with Sandip Sir. नमस्कार मित्रांनो, Study with Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही महत्त्वाचे प्रश्न. ओके मित्रांनो, या ठिकाणी बघा, आज आपण टोटल 41 प्रश्न छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पाहायचंय आणि जे जे विद्यार्थी आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून घ्यायचे, म्हणजेच असे नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन त्यांच्यापर्यंत लवकर पोहोचत जाईल. ओके मित्रांनो, चला तर मग पाहूया आपला पहिला प्रश्न. पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? या ठिकाणी बघा मित्रांनो, ऑप्शन ए आहे तोरणा, ऑप्शन बी आहे शिवनेरी, ऑप्शन सी आहे प्रतापगड, ऑप्शन डी आहे रायगड. चला मित्रांनो, फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर कळवायचा आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी तुमचे जे काही योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन बी शिवनेरी. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला होता? ओके मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन ए आहे 10 फेब्रुवारी 1630. त्यानंतर मित्रांनो ऑप्शन बी आहे 11 फेब्रुवारी 1630, ऑप्शन सी आहे 19 फेब्रुवारी 1630, त्यानंतर ऑप्शन डी आहे 12 फेब्रुवारी 1630. चला मित्रांनो, फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर कळवायचा आहे. पहा, या ठिकाणी तुमचं जे काही योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी 19 फेब्रुवारी 1930 रोजी. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांचे पूर्ण नाव काय होते? या ठिकाणी ऑप्शन ए आहे शहाजीराजे मालोजीराजे भोसले, ऑप्शन बी आहे शरीफजी मारोजीराजे भोसले, त्यानंतर ऑप्शन सी आहे विठोजीराजे बाबाजीराजे भोसले, त्यानंतर ऑप्शन डी आहे मालोजीराजे बाबाजीराजे भोसले. चला मित्रांनो, फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर कळवायचा आहे. ओके, पहा मित्रांनो, या ठिकाणी तुमचं जे काही योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए शहाजीराजे मालोजीराजे भोसले हे या ठिकाणी अगदी करेक्ट आन्सर असणार आहे. ओके, चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईचे नाव काय होते? चला मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन ए आहे कांतीबाई, ऑप्शन बी आहे जिजाबाई, ऑप्शन सी आहे तुकाबाई, ऑप्शन डी आहे नरसाबाई. ओके, चला मित्रांनो, फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर कळवायचा आहे.
पहा, या ठिकाणी तुमचं जे काही योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी जिजाबाई. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. खालीलपैकी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी कोण होत्या? ऑप्शन ए आहे पुतळाबाई, ऑप्शन बी आहे सईबाई, ऑप्शन सी आहे सोयराबाई, ऑप्शन डी आहे वरीलपैकी सर्व. ओके, चला फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर कळवायचा आहे. पहा, या ठिकाणी तुमचं जे काही योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन डी वरीलपैकी सर्व. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा, पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांना किती पत्न्या होत्या? ऑप्शन ए आहे 6, ऑप्शन बी आहे 8, ऑप्शन सी आहे 7, ऑप्शन डी आहे 5. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन बी 8. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय होते? ऑप्शन ए आहे पुतळाबाई, ऑप्शन बी आहे सईबाई, ऑप्शन सी आहे कांताबाई, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. या ठिकाणी बघा मित्रांनो, तुमचं करेक्ट ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन बी सईबाई. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांना किती मुले होती? ऑप्शन ए आहे संभाजी महाराज, ऑप्शन बी आहे राजाराम महाराज, ऑप्शन सी आहे वरीलपैकी दोन्ही, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी वरीलपैकी दोन्ही. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराज यांना रयतेचा राजा ही पदवी कोणी दिली? ऑप्शन ए आहे आईने, ऑप्शन बी आहे वडिलांनी, ऑप्शन सी आहे लोकांनी, ऑप्शन डी आहे वरील सर्व. या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी लोकांनी. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती गड जिंकले होते? ऑप्शन ए आहे 270, ऑप्शन बी आहे 320, ऑप्शन सी आहे 360, ऑप्शन डी आहे 280. या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी 360. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांना राजनीती आणि युद्धाचे प्रशिक्षण कोणी दिले होते? ऑप्शन ए आहे जिजाबाई, ऑप्शन बी आहे शहाजीराजे, ऑप्शन सी आहे संभाजीराजे, ऑप्शन डी आहे सईबाई.
या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए जिजाबाई. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? ऑप्शन ए आहे जगदंब, ऑप्शन बी आहे तुळजा, ऑप्शन सी आहे शस्त्र, ऑप्शन डी आहे भवानी. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन डी भवानी. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती? ऑप्शन ए आहे तोरणा, ऑप्शन बी आहे रायेश्वर, ऑप्शन सी आहे प्रतापगड, ऑप्शन डी आहे अलीगड. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन बी रायरेश्वर. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली? ऑप्शन ए आहे आदिलशहा, ऑप्शन बी आहे जयसिंग, ऑप्शन सी आहे औरंगजेब, ऑप्शन डी आहे वरीलपैकी नाही. या ठिकाणी तुमचं योग्य ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी औरंगजेब. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. 1974 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोठे झाला होता? ऑप्शन ए आहे तोरणा, ऑप्शन बी आहे रायगड, ऑप्शन सी आहे प्रतापगड, ऑप्शन डी आहे शिवनेरी. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन बी रायगड. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील कुठल्या सुलतान सेनेचे सेनापती होते? ऑप्शन ए आहे विजापूर, ऑप्शन बी आहे बिजापूर, ऑप्शन सी आहे आदमपूर, ऑप्शन डी आहे रायपूर. या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन ए विजापूर. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाबाई कोणत्या कुळात जन्माला आल्या होत्या? या ठिकाणी ऑप्शन ए आहे गायकवाड कुळात, ऑप्शन बी आहे भोसले कुळ, ऑप्शन सी आहे जाधव कुळात, ऑप्शन डी आहे वरीलपैकी नाही. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी जाधव कुळात. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? ऑप्शन ए आहे पानिपत, ऑप्शन बी आहे पावनखिंड, ऑप्शन सी आहे संगमनेर, ऑप्शन डी आहे यापैकी नाही.
या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी संगमनेर. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजाराम हा मुलगा त्यांना कोणत्या पत्नीकडून झाला होता? ऑप्शन ए आहे सोयराबाई, ऑप्शन बी आहे पुतळाबाई, ऑप्शन सी आहे सईबाई, ऑप्शन डी आहे कांतीबाई. या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए सोयराबाई. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? ऑप्शन ए आहे मराठी, ऑप्शन बी आहे हिंदी, ऑप्शन सी आहे संस्कृत, ऑप्शन डी आहे तेलुगू. या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी संस्कृत. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सख्या भावाचे नाव काय होते? ऑप्शन ए आहे मालोजीराजे, ऑप्शन बी आहे संभाजीराजे, ऑप्शन सी आहे व्यंकोजीराजे, ऑप्शन डी आहे दत्ताजीराजे. या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन बी संभाजीराजे. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. सिद्धी जोहरने कोणत्या गडाला वेढा दिला होता? ऑप्शन ए आहे रायगड, ऑप्शन बी आहे पुरंदर, ऑप्शन सी आहे प्रतापगड, ऑप्शन डी आहे पन्हाळा. या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन डी पन्हाळा. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. शिवरायांनी शाहिस्तेखानाची बोटे कुठे कापली होती? ऑप्शन ए आहे लाल महाल, ऑप्शन बी आहे सिंहगड, ऑप्शन सी आहे आग्रा, ऑप्शन डी आहे राजगड. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए लाल महाल. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिले कोणता किल्ला हस्तगत केला होता? या ठिकाणी ऑप्शन ए आहे प्रतापगड, ऑप्शन बी आहे तोरणा, ऑप्शन सी आहे राजगड, ऑप्शन डी आहे वरील सर्व. या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी तोरणा. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची शपथ कोणत्या वर्षी घेतली होती? या ठिकाणी ऑप्शन ए आहे 20 एप्रिल 1645, त्यानंतर ऑप्शन बी आहे 25 एप्रिल 1645, त्यानंतर ऑप्शन सी आहे 18 एप्रिल 1645, त्यानंतर ऑप्शन डी आहे 28 एप्रिल 1645.
या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन डी 28 एप्रिल 1645. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला तोरणा किल्ला जिंकला आणि या किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? या ठिकाणी ऑप्शन ए आहे प्रचंडगड, ऑप्शन बी आहे प्रतापगड, ऑप्शन सी आहे कालीगड, ऑप्शन डी आहे वरीलपैकी नाही. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए प्रचंडगड. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. शिवप्रताप दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन ए आहे 10 नोव्हेंबर, ऑप्शन बी आहे 15 नोव्हेंबर, ऑप्शन सी आहे 12 डिसेंबर, ऑप्शन डी आहे 14 डिसेंबर. चला मित्रांनो, फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर कळवायचा आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए 10 नोव्हेंबर. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नांकडे. प्रतापरावांच्या मृत्यूनंतर चौथे सरसेनापती कोण बनले? ऑप्शन ए आहे बाजीप्रभू, ऑप्शन बी आहे राम, ऑप्शन ए आहे बाजीप्रभू, ऑप्शन बी आहे रामदास, ऑप्शन सी आहे दादोजी, ऑप्शन डी आहे हंबीरराव. चला मित्रांनो, फटाफट कमेंट बॉक्समध्ये आन्सर कळवायचा आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन डी हंबीरराव. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. कोंढाणा या किल्ल्याला दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? या ठिकाणी ऑप्शन ए आहे सिंहगड, ऑप्शन बी आहे पुरंदर, ऑप्शन सी आहे राजगड, ऑप्शन डी आहे प्रतापगड. या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन ए सिंहगड. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. कोंढाणा किल्ल्याचे नाव सिंहगड कशामुळे ठेवण्यात आले होते? या ठिकाणी ऑप्शन ए आहे तानाजी वीरमरण, त्यानंतर ऑप्शन बी आहे जेधे वीरमरण, त्यानंतर ऑप्शन सी आहे कान्होजी वीरमरण, त्यानंतर ऑप्शन डी आहे वरीलपैकी नाही. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए तानाजी वीरमरण. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुली होत्या? ऑप्शन ए आहे 3, ऑप्शन बी आहे 4, ऑप्शन सी आहे 5, ऑप्शन डी आहे 1. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी 5. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. मराठा साम्राज्याचे शिवराय हे कितवे छत्रपती होते? ऑप्शन ए आहे चौथे, ऑप्शन बी आहे पहिले, ऑप्शन सी आहे दुसरे, ऑप्शन डी आहे पाचवे.
या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी पहिले. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांचे राजनीतिक गुरु आणि संरक्षक कोण होते? ऑप्शन ए आहे नारायणराव, ऑप्शन बी आहे दादाजी कोंडदेव, ऑप्शन सी आहे संत नामदेव, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. चला फटाफट कमेंट बॉक्स मध्ये कळवायचं आहे. या ठिकाणी तुमचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी दादाजी कोंडदेव. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सुवर्ण सिंहासनाचे वजन किती होते? ऑप्शन ए आहे 32 मन, ऑप्शन बी आहे 35 मन, ऑप्शन सी आहे 33 मन, ऑप्शन डी आहे 34 मन. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए 32 मन. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक काशीमधील कोणत्या पंडितने केला होता? ऑप्शन ए आहे गुरु रामदास, ऑप्शन बी आहे श्री विश्वेश्वर, ऑप्शन सी आहे गंगाभट, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. या ठिकाणी तुमचं योग्य ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी गंगाभट. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वडिलांना कोणी बंदी बनवले? ऑप्शन ए आहे शहाजहां, ऑप्शन बी आहे जयसिंग, ऑप्शन सी आहे औरंगजेब, ऑप्शन डी आहे आदिलशहा. या ठिकाणी तुमचं करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन डी आदिलशाह. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. शिवकालीन शिवराई नाणे कोणत्या धातूने बनवलेले असे? या ठिकाणी ऑप्शन ए आहे तांबे, ऑप्शन बी आहे पितळ, ऑप्शन सी आहे चांदी, ऑप्शन डी आहे ॲल्युमिनियम. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए तांबे. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. शिवाजी महाराजांनी घुरप्या डोंगरावर कोणता किल्ला बांधला होता? या ठिकाणी ऑप्शन ए आहे जंजिरा, ऑप्शन बी आहे प्रचंडगड, ऑप्शन सी आहे तोरणा, ऑप्शन डी आहे प्रतापगड. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन डी प्रतापगड. चला जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणाला आश्रय दिला होता? ऑप्शन ए आहे आदिलशाह, ऑप्शन बी आहे शहाजहां, ऑप्शन सी आहे मोहम्मद अकबर, ऑप्शन डी आहे मुराद.
या ठिकाणी याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी मोहम्मद अकबर हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. मोहम्मद अकबर हा खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा मुलगा होता? ऑप्शन ए आहे औरंगजेब, ऑप्शन बी आहे जयसिंग, ऑप्शन सी आहे आदिलशाह, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. या ठिकाणी मित्रांनो याचं योग्य आन्सर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए औरंगजेब. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए औरंगजेब. चला मित्रांनो, जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू कोणत्या दिवशी झाला होता? ऑप्शन ए आहे 3 एप्रिल 1680, ऑप्शन बी आहे 9 एप्रिल 1680, ऑप्शन सी आहे 10 एप्रिल 1680, ऑप्शन डी आहे 6 एप्रिल 1680. चला मित्रांनो, फटाफट कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो तुमचं योग्य उत्तर असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए 3 एप्रिल 1680. पहा मित्रांनो, या ठिकाणी जे काही आपले आजचे प्रश्न होते ते या ठिकाणी संपलेले आहेत. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट्स करून सांगायचंय. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला अजून असे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. ओके, आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. Thanks for watching this video friends.